आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala युट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापूर शहरातील विविध प्रभागांचा आढावा आपण घेतोय. आजचा प्रभाग आहे प्रभाग क्रमांक 18, ज्यामध्ये 28,000पेक्षा अधिक मतदार आहेत. सुभाषनगर, वर्षानगर, रोहिदास कॉलनी, विश्वास कॉलनी, साळोखे पार्क, राजेंद्र नगरचा काही भाग, स्वातंत्र्य सैनिक वसाहत, SSC board, Samratnagar, Ambai defence, Paymal वसाहत असा हा सगळा भाग येतो. अनेक माजी नगरसेवक या मैदानात उतरणार आहेत. त्यामध्ये भूपाल शेट्टे, नंदकुमार गुर्जर, रुपाराणी रिकम, राजू हुंबे, महेश वासुदेव अशा अनेकांचा समावेश आहे. नगरसेवकांच्या घरातले काही जण आहेत, ते म्हणजे संग्राम निकम आहेत, प्रसाद शेट्टे आहेत, शिवानी गुजर आहेत. याशिवाय पूर्वी मैदानात उतरले होते आणि पण नगरसेवक होता आलं नाही, काटावर ज्यांचा पराभव झाला त्यामध्ये अनेक जण आहेत. मुस्ताक मलबारी, रणजित कांबळे, प्रशांत पवार असे आहेत. इच्छुकांची संख्याही या मतदारसंघात मोठी आहे. त्यामध्ये शिवसेनाच्या पदाधिकारी स्मिता सावंत मांढरे आहेत, इस्माईल बागवान, सुरेश सुर्वे, साई लाखे, समीर कुलकर्णी, बाळासाहेब मोकाशी, संदीप पवार, विशाल गवळी अशा अनेकांचा समावेश आहे. यावेळी विशेष म्हणजे माजी आमदार चंद्रकांत जाधव, जयश्री जाधव यांच्या घरातील एखादी व्यक्ती या मैदानात उतरण्याची चिन्ह आहेत. महायुतीचे 4 उमेदवार जवळजवळ निश्चित आहेत, एखादा बदल होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीकडे फारशी स्पर्धा नाही, तिथलेही उमेदवार 1-2 निश्चितच आहेत. विशेष म्हणजे माजी नगरसेवक सतीश घोरपडे यांच्या घरातील उमेदवार असण्याची शक्यता तशी कमी आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता माजी नगरसेवकात मोठी लढाई होणार. इच्छुकांची संख्या मोठी आहे, ताकदीच्या उमेदवारांची संख्या मोठी आहे, त्यामुळं या प्रभाग क्रमांक 18 मध्ये चुरशीची लढाई होणार हे नक्की आहे. यामुळं आपण या मतदारसंघातील काही उमेदवारांचा परिचय आज करून घेऊया. यापेक्षा काही अधिक उमेदवार असण्याची शक्यता आहे. अजूनही काहींनी पत्ते ओपन केलेले नाहीत. आपण जो हा परिचय करून घेतो ते उमेदवारांनी दिलेल्या थोड्याशा माहितीनुसार, त्यामुळं काही माहिती कमी होऊ शकते, काही जादा होऊ पण शकते. पण अजून निवडणुका 2-3 महिन्यानंतर रंग येईल तेव्हा निश्चितपणे माहिती आपण त्यांच्याबद्दल व्यवस्थित घेऊ शकतो. आज काही प्रमाणात काही उमेदवारांच्या इच्छुकांची माहिती आपण घेऊया. ही निवडणूक कशी होणार, ही लढत कशी होणार, प्रभाग क्रमांक 18 मध्ये चुरस कशी वाढणार या संदर्भात आपण आज चर्चा करूया. अर्थातच या निवडणुकीत सर्वात महत्त्वाचे उमेदवार आहेत ते म्हणजे भूपाल शेट्टे आणि प्रसाद शेट्टे. उपमहापौर, स्थायी समितीचे चेअरमन आणि तब्बल 4 वेळा निवडून आलेले भूपाल शेट्टे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे.
कुष्ठरोगी बांधवांसाठी तब्बल 35 वर्षे ते काम करतायत. अनेक राज्य आणि राष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. 12 कोटीचा निधी त्यांनी आणलाय. काँग्रेसच्या वतीने ते इच्छुक आहेत. भ्रष्टाचारावर आवाज उठवणारा नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. प्रसाद सेटे हे देखील उच्च शिक्षित आहेत. DY Patil कॉलेजचे माजी GS होते, त्यामुळे अनेक स्वच्छतेचे पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. एकूण सामाजिक पूर्णवेळ काम करणारा कार्यकर्ता म्हणून भूपाल शेट्टी यांची ओळख आहे. ते या मैदानात उतरणार आहेत. नगरसेविका रुपाराणी निकम आणि संग्राम निकम हे सुद्धा राजकारणात 30 वर्षापासून आहेत. महाडिक गटाबरोबर ते अतिशय प्रामाणिकपणे काम करतायत. रुपाराणी निकम या वकील आहेत, या उच्च शिक्षित आहेत. मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी या भागात आणलेला आहे. बुद्धविहार बांधलेला आहे, 2 मजली बुद्धविहार झालं, व्यायामशाळा बांधलेली आहे. कोरोना काळात त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. महिला सबलीकरणाचं काम अतिशय चांगलं आहे. त्यामुळे कामाच्या जोरावर तेही या मैदानात उतरणार आहेत. महेश वासुदेव जे माजी नगरसेवक आहेत, संपर्क चांगला आहे, अभ्यासू भूमिका त्यांनी महापालिका सभागृहात नेहमी मांडत होते. विकास कामं त्यांनी केले आहेत. सरकारी योजना म्हणजे 200 पक्की घरं बांधून द्यायचं काम त्यांनी केले. सांडपाणी प्रकल्प केला, ते सुद्धा आता भाजपतर्फे इच्छुक आहेत. 2 वेळा निवडणूक लढवले पण काटावर पराभूत झाले प्रशांत पवार जे जरगनगर म्हणून इच्छुक आहेत. 70 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. आता मात्र भाजपतर्फे ते मैदानात उतरले. 25 वर्षे राजकारण आणि समाजकारणात आहेत. संपर्क चांगला आहे. मंडळांचा एकूण पाठिंबा त्यांचा चांगला आहे. संभाजी महाराज जयंतीच्या माध्यमातून ते अनेक मंडळांना एकत्र आणलेलं आहे त्यांनी. भाजपची ताकद या भागात आहे, त्यामुळे त्या ताकदीच्या जोरावर प्रशांत पवार या मैदानात उतरणार आहेत. समीर कुलकर्णी जे आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. काँग्रेसकडून ते इच्छुक आहेत. कोरोना काळात त्यांचंही काम अतिशय चांगलं होतं. आरोग्य शिबिर आणि सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी तेही सातत्यानं धडपडत असतात. त्यामुळं समीर कुलकर्णी हे सुद्धा या मैदानात उतरणार आहेत. संदीप बाळासाहेब पवार हा सर्वसामान्यांचा आवाज गेले 25 वर्षे या भागात काम करतोय. समाजासाठी राबणारा, लढणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. आमदार आणि खासदार फंडातून मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी या भागात आणलेला आहे. महापूर आणि कोविड काळात त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. विद्यार्थ्यांना मदत करणारा, महिला सबलीकरणासाठी झटणारा हा कार्यकर्ता आहे. तोही भाजपच्या वतीनं इच्छुक आहे. शिवसेना उबाठा गटाच्या उपशहर प्रमुख ज्या स्मिता सावंत मांढरे याही यामध्ये इच्छुक आहेत. सर्वसामान्यांना मदत करण्यात त्यांचं नेहमीच हातखंडा आहे. शैक्षणिक साहित्य असू दे, विद्यार्थ्यांना मदत असू दे, रोटरीच्या माध्यमातून असलेलं काम असू दे, मुलांना शिक्षण देण्यासाठी अनेक मुलं दत्तक त्यांनी घेतले आहेत. महिलांसाठी सातत्यानं रस्त्यावर उतरणाऱ्या, कोल्हापूरच्या प्रश्नासाठी सातत्यानं रस्त्यावर उतरणाऱ्या त्या कार्यकर्त्या आहेत. त्यांचंही काम चांगलं आहे. त्या सुद्धा या निवडणुकीत उबाठाच्या वतीनं मैदानात उतरणार आहेत. रणजित कांबळे गेली 20 वर्षे समाजकारणात, राजकारणात आहेत. महाडिक गटाचे कट्टर समर्थक आहेत. आईने एकदा निवडणूक लढवली होती पण पराभव झाला. आता नव्या तयारीनं रणजित कांबळे हे सुद्धा मैदानात उतरणार आहेत. माजी नगरसेवक नंदकुमार गुजर गेले 30 वर्षे समाजकारणात, राजकारणात आहेत.
ते सुद्धा या निवडणुकीत आता राष्ट्रवादीच्या वतीनं उतरणार आहेत. त्यांच्या सून शिवानी गुजर याही मैदानात उतरण्याची शक्यता आहे. ज्या पद्धतीनं आरक्षण पडेल त्यावर ते बरंच अवलंबून आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं नंदकुमार गुजर हे इच्छुक आहेत. त्यांनीही कोट्यावधीची कामं त्यांच्या नगरसेवक पदाच्या काळात केली आहेत. त्यानंतरही अनेक शाळांना मदत असू दे, विविध कामं असू दे, गुजर हे नेहमी सक्रिय आहेत. मुस्ताक मलबारी जे 2 वेळा त्यांनी निवडणूक लढवली पण त्यांचा किरकोळ मताने पराभव झाला. गेली 20 वर्षे समाजकार्यात असलेले हे व्यक्तिमत्व आहे. बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती त्यांनी या भागात सुरू केली. कोरोना काळात त्यांनी केलेली मदत असू दे, महापौराच्या काळात त्यांनी केलेली मदत असू दे, ही निश्चितपणे कौतुकास्पद होती. विविध कार्यक्रमात सातत्यानं पुढाकार घेऊन ते या भागात राजकारण आणि समाजकारण करत आहेत. काँग्रेसतर्फे इच्छुक आहेत. मुस्लिम बोर्डिंगचे प्रशासक मुस्ताक मलबारी यांचे ते नातू आहेत.
कादर मलबारी,
शाळांना निधी असू दे किंवा अन्य कोणतीही मदत असू दे, प्रत्येक कामात ते पुढे असतात. आम आदमी पक्ष ही या निवडणुकीत उतरणार आहे. त्यामुळे सूरज सुर्वे, आम आदमी पक्षाचे अनेक वर्षे काम करणारे सूरज सुर्वे, सातत्यानं कोल्हापूरच्या प्रश्नावर आवाज उठवणारे, महापालिकेच्या प्रश्नावर आवाज उठवणारे, उपोषण आणि इतर आंदोलनाच्या माध्यमातून सातत्यानं धडपडणारे व्यक्तिमत्व म्हणजे सूरज सुर्वे, ते सुद्धा या निवडणुकीत उतरणार आहेत. याशिवाय साई लाखे गेले 10 वर्ष समाजकार्यात आहेत. विविध प्रश्नावर तेही काम करतात. विविध आंदोलनाच्या माध्यमातून त्यांचंही काम आहे, ते सुद्धा या निवडणुकीत उतरणार. म्हणजे एकूणच निवडणुकीत उतरणाऱ्यांची संख्या 20 पेक्षा अधिक आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं तयारी केलेली आहे. म्हणजे भूपाल शेट्टी यांची तयारी जोरात आहे, रुपाराणी रिकम आहेत, महेश वासुदेव, प्रशांत पवार हे सगळे आता तयारी जोरात सुरू आहे. समीर कुलकर्णी आहे, संदीप बाळासाहेब पवार हा कार्यकर्ता तोही निवडणुकीत उतरणार आहे. स्मिता सावंत मांढरे, रणजित कांबळे, नंदकुमार गुजर, शिवानी गुजर, मुस्ताक मलबारी, सूरज सुर्वे हे सगळे विविध पक्षाच्या वतीनं मैदानात उतरणार आहेत. महायुतीचे 4 उमेदवार जवळजवळ निश्चित आहेत, एखादा इकडे तिकडे होऊ शकेल. महाविकास आघाडीच्या वतीनं उमेदवार इच्छुकांची संख्या फार मोठी नाही, पण एक दोघं बलाढ्य आहेत. त्यामध्ये भूपाल शेट्टी निश्चितपणे बलाढ्य म्हणावं लागेल, कारण 4 वर्षे 4 वेळा ते निवडून आलेले आहेत. याशिवाय आणखी इच्छुकांची संख्या मोठी आहे, हळूहळू तेही आता बाहेर येतील आणि दिवाळीच्या आसपास इच्छुकांची संख्या निश्चितपणे वाढेल आणि त्यानंतर मात्र या प्रभागातील एकूण चुरस निश्चितपणे वाढणार आहे. सध्या तरी माजी नगरसेवकांच्या विरोधात माजी नगरसेवक हे मैदानात उतरणार हे नक्की आहे. याशिवाय काही नवोदित, काही यापूर्वी लढलेले मैदानात उतरणार, आपली ताकद दाखवणार आणि नगरसेवक होण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करणार. त्यामुळं आता ही चुरस हळूहळू निश्चितपणे वाढणार आहे. तब्बल 28,000 मतदारांच्या पर्यंत पोचायचं आहे. प्रभाग मोठा आहे, आव्हान मोठं आहे, पक्षी ताकद लागणार आहे. अनेक वर्षे काम केल्याचाही अनुभव पाठीशी असलेले या मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे आता रंगत हळूहळू वाढणार आहे. आपण पाहूया ही रंगत किती वाढणार, नक्की तिकीट कुणाला मिळणार, कुणाचं तिकीट कापलं जाणार, ते का कापलं जाणार, ते कापल्यानंतर त्यांची भूमिका काय राहणार, म्हणजे पक्ष सोडणार की पक्षाला मदत करणार की उड्या मारणार, हे सगळं अवलंबून आहे. अजूनही त्याला 2 महिने अवकाश आहेत. त्यानंतरच सगळा हा एकूण राजकारणाचा प्रवाह उलटा सुलटा होईल. सध्या तरी प्रभाग क्रमांक 18 चुरशीची होणार हे नक्की आहे. आपल्याला अशाच पद्धतीनं कोल्हापूर शहरातील सर्व प्रभागांचा आढावा हवा असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.